आता त्यांनी इम्पेरिकल डाटाच्या बद्दल बोलले किंवा काही गावांचा उल्लेख केला की आम्ही बाबा चार पाच गावांचा चार पाच गावांचा डाटा पाच दिवसात गोळा केला. असं कुणी डाटा गोळा करून सभापती महोदय चालत नाही. त्याला काही नियम आहेत, त्याला काही पद्धत आहे, त्या पद्धतीप्रमाणेच करावं लागतं. म्हणून आपण मागास आयोगाला सांगितलेलं होतं की आम्ही तुम्हाला ते काम देतो. त्यांना सांगितल्यानंतर ते म्हणले की आम्हाला इतका निधी लागेल, तो निधी देण्याचं काम केलं. त्याच्यामध्ये कुठेही हलगर्जीपणा महाविकास आघाडीच्या सरकारने सभापती महोदय केला नाही. परंतु हे सगळं करत असताना त्याच्यामध्ये वेळोवेळी चांगले वकील देणं, त्याच्याबद्दलची चर्चा करणं, त्याच्या संदर्भामध्ये आमचे मंत्रिमंडळातील एक सहकारी छगन भुजबळ साहेब आहेत, त्यांनी तर वेगळी पण टीम तिथं वकील म्हणून लावलेली होती. अशा पद्धतीनं सगळीकडनं सगळा प्रयत्न सर्वांनी त्या ठिकाणी केला. आता त्याच्यामध्ये जो काही निकाल सुप्रीम कोर्टाने द्यायचा तो त्या ठिकाणी दिलेला आहे. आजही आमचं म्हणणं असं आहे की ओबीसी समाज एवढा मोठ्या प्रमाणावर असताना परवा आता एकशे पाच नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुका झाल्या, त्याच्यामध्ये त्या वर्गाला प्रतिनिधित्व त्या ठिकाणी मिळालं नाही. आता पुढच्या निवडणुका आहेत ते जवळपास दोन तृतीयांश महाराष्ट्रातल्या निवडणुका आहेत, पंचवीस का सव्वीस जिल्हा परिषद आहेत, किती महानगरपालिका आहे, किती नगरपालिका आहे, आपली फलटण पण नगरपालिका आहे, अनेक निवडणुका आहेत. जवळपास सत्तर टक्के ते पंच्याहत्तर टक्के मतदार मतदान करणार आहेत. एवढ्या मोठ्या निवडणुका ह्या समोर आवासून उभ्या आहेत. आणि सभापती महोदय, ह्याच्यामध्ये ओबीसी वर्गाला प्रतिनिधित्व देण्यापासून वंचित ठेवणं हे मुख्यमंत्र्यांना आणि त्यांच्या सगळ्या मंत्रिमंडळाला अजिबात मान्य नाही. काल याबद्दल फार चर्चा कॅबिनेटमध्ये झाली. आज पुन्हा आम्ही संध्याकाळी कॅबिनेट घेतोय. त्या कॅबिनेटमध्ये आम्ही नवीन बिल आणण्याचं काम करतोय. त्याच्यामध्ये मध्य प्रदेश सरकारने काय केलं की निवडणुका कधी घ्याव्यात हे निवडणूक आयोगाच्या हातात आहे, ते काही राज्य सरकारच्या हातामध्ये घेता येत नाही. परंतु प्रभाग रचना किंवा बाकीच्या संदर्भातली जी काही तयारी असते ती तयारी करण्याचा अधिकार सरकारला मध्य प्रदेशने स्वतः घेतलेला आहे. आम्ही मध्य प्रदेशच्या बाबतीमध्ये पण उदाहरणं काही दोन्ही बाजूच्या सन्माननीय सदस्यांनी चर्चा करत असताना इथं मांडली, म्हणून त्यांच्याकडनं पण माहिती सभापती महोदय आम्ही मागवलेली आहे किंवा त्यांना कशा गोष्टीचा फायदा झाला तर तशा पद्धतीचं बिल आपण तयार करतोय आणि त्याबद्दल ते बिल आज संध्याकाळी आम्ही कॅबिनेटला त्याला मान्यता देतोय. ते नंतर बिल आपण सोमवारी सभागृहामध्ये दाखवणार आहे. आम्ही दोन्ही बाजूच्या सन्माननीय सदस्यांना विनंती करणार आहे की सभागृहामध्ये एक मतानी सुरुवातीला जसं पाठीमागच्या काळामध्ये एक बिल आणण्याच्या करता दोन्ही बाजूच्या सन्माननीय सभापती महोदयांनी सभापती महोदय मदत केलेली होती, तशा पद्धतीनं ते बिल आपण मंजूर करू.
एकमत. काय मेटे साहेब, उगाच काय काय ते.
ते बिल मंजूर करून झाल्यानंतर आपण निवडणूक आयोगाला त्या ठिकाणी कळू. कारण मागं आपण ठराव केला, सभागृहाचा ठराव केला, मंत्रिमंडळाचा ठराव केला, सगळ्या काही गोष्टी केल्या, पण कायद्याने तो अधिकार त्यांचा आहे. शेवटी ऐकायचं नाही ऐकायचं त्यांच्या हातामध्ये असतं. आणि मग त्याच्यातून कारण नसताना गैरसमज निर्माण होतात की याच्यात राजकारण केलं जातं, मुद्दामून कुणाचा तरी दबाव आहे. कुणाचा आमच्यावर दबाव नाही, आम्ही कुणाच्या दबावाला भीक घालत नाही. त्याच्यामुळे मी सभापती महोदय आपल्याला स्पष्टपणे सांगतो.
नाही नाही दादा, एक मिनिट. टू एटी नाईन वर मी फक्त दरेकर साहेबांना परवानगी दिलेली आहे. तेव्हा बावनकुळे नाही नाही ही चर्चा होणार नाही. एक मिनिट, एक मिनिट दरेकर साहेब, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट ऐका तुम्ही, एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका तुम्ही, अरे एक मिनिट ऐका फक्त. नाही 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 तुम्ही एक मिनिट ऐका फक्त.